नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर आज आपण जाणून घेऊया आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या.
In the United States.
तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच उपयुक्त बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग शेतकरी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. दोन हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान, शेतकरी बाधित. तीन दिवस पडलेल्या पावसाने शेतीवर विपरीत परिणाम. चार हजार शेतकऱ्यांचे नुकसान. आंबा, बाजरी, कांदा या पिकांना मोठा फटका. पूल खचला, सात गावांचा संपर्क तुटला. मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा, वेळीच पुलाची दुरुस्ती करण्याची वर्धा येथील रहिवाशांची मागणी. ड्रेनेज सफाई काम युद्धपातळीवर. जून सुरू होण्याआधीच शहरात मान्सून दाखल झाला. महानगरपालिकेची नालेसफाईची कामे अद्याप सुरूच आहेत. चला तर मग आता मुंबईकरांसाठी मोठी बातमी. मुंबईत पावसाची ॲडव्हान्स एंट्री, गेल्या चोवीस वर्षात सर्वात लवकर दाखल. नरिमन पॉईंटला एका तासात एकशे चार मिमीची नोंद. अकरावीसाठी पहिल्याच दिवशी अडीच लाख विद्यार्थ्यांची नोंदणी. दीडशे करिअर कोर्सेसची माहिती देणाऱ्या लिंकचा बहुसंख्य विद्यार्थ्यांनी घेतला लाभ. मुंबईमध्ये रस्ते वाहतुकीचेही वाजले तीन तेरा. पूर्व पश्चिम द्रुतगती महामार्गावर सकाळी वाहनांच्या रांगा, बेस्ट बसचे मार्ग बदलले. अवकाळी पावसामुळे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर दरड कोसळली. न्यायासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल, धनंजय देशमुख म्हणाले. कस्पटे कुटुंबीयांना केले सांत्वन. आता मुंबईमध्ये केंद्रीय कार्यालयांना मराठीची सक्ती, राज्य सरकारचा आदेश. स्वयंघोषणापत्रे मागविली, त्रिभाषा सूत्रानुसार मराठीचा वापर हवा. वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट, बीडमधील जेलरची लातूरला बदली. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला बीडच्या कारागृहात बुधवारी, शुक्रवारी चिकन, फरसाण आणि इतर व्हीआयपी सोयीसुविधा दिल्या जात असल्याचा आरोप बडतर्फ पोलीस अधीक्षक रणजित कासले यांनी केला होता. अवकाळीमुळे नुकसानीचे पंचनामे करणार, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी संबंधित यंत्रणेला दिले. रात्रीची गस्त घालणाऱ्या पोलीस वाहनावर दगडफेक, परभणी येथे सात जणांवर गुन्हे दाखल. रोजच्या होत असलेल्या अवकाळी पावसामुळे पन्हाळगड रस्त्यावरील खडी वाहून गेली. सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम बंद करा, अन्यथा जनावरांसह बिऱ्हाड मोर्चा काढू, असा इशारा जनआंदोलनाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी दिला.
छत्रपती संभाजीनगरमधील घटना आहे. लोभी लोकांना दारात उभे करणार नाही, पूजाच्या आईचा लोकमतकडे निर्धार. हुंडा मागणाऱ्यांच्या आई घरी मुली नांदायला पाठवू नका. मणिपूरच्या इंफाळमध्ये तस्करी करण्यात येणारे तीन कोटींचे लाकूड जप्त. ट्रम्प यांच्या कपात धोरणाने अमेरिकेत हजारो शास्त्रज्ञांच्या नोकऱ्यांवर संक्रांत. प्रशासनाने अनुदानही कमी केले तरी जगातील देश अंथरणार या शास्त्रज्ञांकडे रेड कार्पेट. केरळमधील घटना आहे. बुडालेल्या जहाजातील कंटेनरमुळे केरळमध्ये सतर्कतेचा इशारा. लोकनेते विलासराव देशमुख यांना अभिवादन. माजी मुख्यमंत्री लोकनेते विलासराव देशमुख यांच्या ऐंशीव्या जयंती दिनानिमित्त सोमवारी बाभुळगाव येथील विलास बागेत हजारो चाहत्यांसह सिनेमा अभिनेता रितेश देशमुख, जेनेलिया देशमुख यांना पुष्पांजली अर्पण केली. तालुक्यामध्ये फिरा, अडचणी जाणून घ्या, असे पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना बजावले. जिल्हा परिषदेत बैठक, योजनांचे केले सादरीकरण. अलमट्टीमुळे सांगली, कोल्हापुरात महापूर नाही, अशी शासनाची भूमिका. राज्याच्या सामाजिक न्यायमंत्र्यांचा पीए सांगलीत बांधकामावर मजूर, चौकशीची मागणी. संसारोपयोगी साहित्याच्या यादीत नाव, भांडी वाटपालाही घोटाळ्याची झलक. कोल्हापूर शहरातील वाहतुकीचे योग्य नियोजन करा, असे पोलीस अधीक्षकांचा आदेश. निर्भया पथकाचा आढावा. आता नाशिकमध्ये अवकाळी पावसाने तारले, चौतीस टँकर फेऱ्या झाल्या कमी, धरणसाठ्यातही वाढ. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात पाणीसाठा दोन टक्के वाढल्याने समाधान. महाबीज कंपनीकडून अडीच लाख क्विंटल प्रमाणित बियाणांचा पुरवठा. शिरपूर येथील शेतकरी बांधव वादळापासून रक्षणासाठी आदिवासी बांधव करतात अखातरी पूजा. वाडेगाव परिसरात मान्सूनपूर्व पावसामुळे खरीप मशागतीची कामे विस्कळीत. पावसाळ्याच्या तोंडावर पूर्णा नदीच्या पात्रामध्ये भराव टाकून पुलाचे बांधकाम सुरू आहे. तरी या नदीला जर पूर आला तर मोठा धोका होऊ शकतो. विदर्भामध्ये पेरणी आता नकोच, उलटण्याची भीती. पुरेसा पाऊस नाही, मृग नक्षत्राला अवकाश, मान्सूनही सक्रिय नाही. जमिनीचे आरोग्य जर चांगले ठेवायचे असेल तर जमिनीच्या आरोग्यासाठी गांडूळ खत प्रभावी उपाय आहे. अकोल्यामध्ये पावसामुळे उड्डाणपुलावरून धबधब्याची स्थिती, नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त. नुकसानग्रस्त पिकांचे तत्काळ पंचनामे करून अहवाल सादर करावा, अशी पंढरपूरवासियांची मागणी. पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली पाहणी.
आता शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटद्वारे कळवा की माहिती तुम्हाला कशी वाटली. यंदा शेतकऱ्यांना सुद्धा अनुदानावर मिळणार बियाणे. तर लगेचच शेतकऱ्यांनो दर्जेदार बियाण्यांसाठी महाडीबीटीला अर्ज करून घ्या. बघा आता शेतकरी मित्रांनो, बेशिस्त पद्धतीने लावलेल्या वाहनांमुळे अकोले येथील शेतकऱ्याला संगमनेर बाजार समितीमधील व्यापाऱ्यांपर्यंत जाता आले नाही, म्हणून संतप्त शेतकऱ्यांनी टोमॅटो रस्त्यावरच ओतून दिले. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर बातम्या आवडल्या असतील तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.